बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय, कळलं ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कढई तापली आहे, यात टाकून घ्यायचं थोडंसं तेल. व्यवस्थित तापलं आहे, आता टाकून घ्यायचं जिरा. आता टाकायचा लसूण. लसूण मी व्यवस्थित कापून घेतला आहे. व्यवस्थित तळला गेला आहे. तर मी आता इथे जाड फिक्क्या ज्या मिरच्या असतात त्या अशा कापून घेतल्या आहे. आता त्या मिरच्या याच्यात टाकून घ्यायच्या. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद. तर थोडा वेळ आपल्याला ह्या मिरच्या मऊ होऊ द्यायच्या आहे. आता आपण या गॅसवर ट्रान्सफर करून घेऊ. सुद्धा पातेल्यात तेल टाकून घ्यायचं. यात पण टाकायचा थोडासा जिरा, थोडासा लसूण. लसूण छान तडतडला की मिरची. आता टाकून घ्यायचे ह्या शेंगा. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं. आपण झाकण ठेवलंय, याच्यावर थोडंसं पाणी ठेवून आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. तर मिरच्या मऊ झाल्या, त्यात टाकून घ्यायचं आहे आपण दही. दही टाकून आपल्याला हे हलवून घ्यायचं.
आता त्यात टाकायचं थोडंसं गरम पाणी. झाकण ठेवून आता हे मिरची आपल्याला शिजवून घ्यायचे. दोघी भाज्या इथं मस्त शिजत आहे. आपल्या मिरच्यासुद्धा बघू शकता तुम्ही शिजलेल्या आहे व्यवस्थित आणि शेंगासुद्धा शिजत आलेल्या आहेत. तर शेंगांना मी वरनं पाणी ठेवलं, जेवढं पाणी सुटलं त्यातच हे शेंगा मी शिजवून घेतल्यात. तयार झालेत आपल्या मस्त अशा ताकातल्या मिरच्या आणि भाजी. जर तुम्हाला माझ्या आजच्या दोघी रेसिपी आवडली असतील तर please like, share and subscribe.